काय सांगत होतो तुला?
सांग. खरंच आज मी खूप खुश आहे बरं.
का?
खरं सांगू तुला, लहानपणापासून माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुला घेऊन मनात असंख्य स्वप्न रंगात बालपण कधी गेला हे कळलंच नाही. आणि आज मामाने आपल्या लग्नाला होकार दिला ना, तर माझी खुशी एकदम गगनात मावेनाशी झाली होती.
पण खरं सांगू का नलिनी, आता मामाने आणि तुझ्या दादा वहिनीने संमती दिली म्हणून मजबुरी आहे माझी, म्हणजे तुझ्याशी मला लग्न करावंच लागेल.
हा,
नाहीतर
नाहीतर
या निलेशसाठी मुलीची रांग लागली आहे, रांग.
राम.
तुला सांगू का, मी कॉलेजमध्ये असताना माझ्या वर्गामध्ये एक मुलगी होती, काय बरं नाव तिचं, हा राधा, राधा तिचं नाव होतं राधा. आणि एक महत्वाची गोष्ट, मी एकटा रूमवर असताना ती मला नोट्स मागायसाठी यायची.
एकटा. अच्छा राधा, अब मैं तेरे को करूंगी आधा. तू एकटा, ती पण एकटी.
हो,
खूप सुंदर होती का?
सुंदर, अरे अतिशय सुंदर होती, खूप सुंदर.
हा?
केवळ सुंदरच नाही तर पैसेवाली होती आणि एकुलती एक होती. मग
अच्छा, मग तिच्या बरोबर गुलू गुलू गप्पा मारायला मज्जा वाटत असेल, हो की नाही?
हो, मजा तर येतच होती.
हो? बाकी तू म्हणतोस ते खोटं नाहीये. मी आता तुला नकोशी झाले ना, हे कळून चुकलंय मला. पण तुला खरं सांगू का निलेश,
हो हो, सांग सांग.
आमच्याही कॉलेजमध्ये ना खूप हँडसम मुलगा त्याने तर सरळ मला लग्नाचीच ऑफर केली.
रे अगदी लग्नाची ऑफर तू स्वीकारली का?
नाही,
बरं झालं.
विचार सुरू आहे माझा, स्वीकारू शकते.
म्हणजे
इंडस्ट्रियलचा मुलगा आहे, परदेशामध्ये सुद्धा फॅक्टरी आहे. आज इंडियात तर उद्या लंडन मध्ये असतो तो, परवा अमेरिकेमध्ये असतो तो, नरवा रशियात असतो तो. आणि मला तर इतका आवडतो, तितका आवडतो.
अच्छा, म्हणजे तुला खूप आवडतो तो.
मग
इंडस्ट्रियलचा मुलगा आहे, आज अमेरिकेत असतो, उद्या रशियात जातो, नेरवा इंग्लंडमध्ये जातो आणि मग भारतात येतो.
हा कमी गोष्ट आहे का? मग बात गोष्टी मग
तसा लंगलंग. त्याचं नाव सांग फक्त, त्याचं नाव सांग.
काय करशील?
दोन तंगड्या, अरे दोन तंगड्या तोडतो आणि देतो त्याच्या हातात, मग बस म्हणा त्याला बोंबलत.
नाही काय करशील? हा, आणि तुझ्या त्या राधाला माझ्यासमोर ये म्हणा.
आता काय करणार आहेस तू?
काय करशील म्हणजे काय, तिच्या चेहऱ्यावर ऍसिड टाकून तिला असा कुरूप नाही बनवलं ना तर माझं नाव नलिनी नाही. हा
अरे बाबा, असं काही करू नको, असं काही करू नको. काय माहितीये का, ती माझी साधी म्हणजे वर्गमैत्रीण आहे आणि म्हणून मी तिच्याशी सहज बोलतो. माझं काही चुकलं का?
वा वा वा, मला पुन्हा विचारते माझे काही चुकले का? नाही मा, तुझं काही चुकलं नाही मा. पण मी मात्र कुणा तरुणाशी बोलू लागले ना की तुझ्या नाकावरच्या शेंडा आहे ना असा लाल भृंग होऊन जातो.
काय असतं, खऱ्या प्रेमात तसंच असतं. म्हणजे ज्याच्यावर आपण जीवापाड प्रेम करतो ना, त्याच्यासोबत जर दुसरा परका व्यक्ती जर बोलू लागला ना, तर नाकाचा शेंडाच काय, चेहरा देखील लालबुंद होत असतो. म्हणजे एक प्रकारचा द्वेष जागा होतो, मत्सर जागा होतो, माहिती आहे तुला?
आणि त्यामुळेच तू कधी कधी माझ्याशी अबोला धरतोस, बोलतच नाही.
त्याशिवाय खऱ्या प्रेमाची रंगतच चढत नाही. तुला सांगू का, प्रिय कारण प्रियशीच्या जीवनामध्ये जोपर्यंत रुसव्या फुग्याचं लोणचं येत नाही तोपर्यंत त्या प्रेमाची खऱ्या अर्थानं रंगतच चढत नाही, टेस्टच येत नाही.
लोणचं? कशाचं लोणचं?
लोणचं म्हणलं की तुझ्या तोंडाला पाणी सुटतं का नाही? ते सुटलं.
हो,
अरे हे काय? हा इतक्या दिवस नाही नाही, आता झगडा नाही, झगडा नाही, झगडा नाही, आता सिरियस.
काय करता आपण, इतक्या दिवसानंतर आपण भेटतो, कधी तर भेटत नाही.
हा, मी काय सांगू, काय म्हणत होतो? हा नलिनी, नलिनी, खरं का तुझ्याशिवाय माझ्या जीवनाला खऱ्या अर्थानं आकारच येणार नाही.
माझी तीच अवस्था आहे बरं.
असं?
खरं सांगू तुला, तुझ्या प्रेमाच्या सागरात यथेच्छ पोहते. खरंच माझ्या जन्माचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. आणि हो, आता मला कशाचीच लाज नाहीये.
अरे बापरे, मग
मी खुलेआम सांगू शकते की मी तुझ्यावर किती प्रेम करते.
हो हो,
सांगू? सांग. आता मला कशाची लाज हो, आता मला कशाची लाज सजना झाले तुझी मी सजना, झाले तुझी मी सजना, झाले तुझी मी. आता मला कशाची लाज.
असं वाटतं की जीवनाच्या प्रत्येक वळणावरती तू हे मधुर गीत गात राहावं आणि तुझं हे गीत मी सदैव सदैव ऐकत राहावं असं मला वाटतं.
अहो माशे, आपण इथे बागेमध्ये मौज मजा करण्यासाठी आलो नाही.
आता काय झालं? मग कशासाठी आलो आपण?
अरे बाबा, विठ्ठलची शाळा सुटली असेल, त्याला घरी घेऊन जायचंय आणि तो इकडे आला तर मग?
अरे हो, आपण विठ्ठला न्यायासाठी आलो नाही का?
मग
हे असंच होतं बघ, ज्या ज्या वेळेस तू माझ्या डोळ्यासमोर असतेस ना, मी सारं काही विसरून जातो.
पण आता विसरायचं नाहीये, आता आपल्याला गेलं पाहिजे.
आपलं गेलं पाहिजे.
चल.
चल.
काका, किती वेळ झाली शाळा सुटून, सगळी मुलं घरी गेली आणि तुम्ही इथे काकू म्हणून.
हा
काकू म्हणून आम्ही तुम्हाला
हो
हो हो हो हो, मन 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 मन.
हो, तू काकू म्हण, पण एक अटीवर.
कोणती?
विठ्ठल, घरी की नाही आई आणि बाबाला सांगायचं नाही की आम्ही ते बागेमध्ये आलो म्हणून. काय सांगणार ना?
नाही नाही, सांगणारच नाही, सांगणारच नाही. मला माहित आहे आमचा विठ्ठल खूप शहाणा आहे.
शहाणा आहे.
पण मी का सांगू नये? आई आणि बाबांनी सांगितलं खोटं कधी बोलू नये, खोटं बोलल्यानंतर जीभ काळी होते.
हो का? पण आपण तुझं खोटं बोलल्याने जर कुणाचं भलं होत असेल तर?
हा, मग हे महत्वाचं आहे.
हे बघ, लहानपणी श्रीकृष्ण खूप खोटं बोलायचे आणि तू सुद्धा आमच्यासाठी श्रीकृष्ण आहे ना?
हा
कारण आहे असा म्हणणार नाहीये हा, याची आरती करावी.
अरे हो, आरती करावं लागेल.
करा लवकर आरती.
बाप, चला कर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. हा बरं का निलेश, आपण की नाही विठ्ठलला मस्तपैकी कॅडबरी चॉकलेट घेऊन देऊ. हा काय
झालं का? हा हा, तर हो, कॅडबरी घेऊन जाऊ आपण. हा, मग सांगशील का नाव?
म्हणजे तुम्ही मला लाच देणार, पण मी ते घेणार नाही. देव बापा वाट करतो असे बाबा म्हणतात.
अबे बाबाच्या बच्चा, मला एक सांग, देवाला प्रसन्न करण्यासाठी आपण देवाला नैवेद्य दाखवतो की नाही?
हो
दाखवतो ना? मग ते एक प्रकारची लाच असते की नाही? मग देव जर लाच घ्यायला तयार असेल तर तुला घ्यायला काय हरकत आहे रे?
हो.
हा, काय हरकत आहे? काय हरकत आहे?
काय हरकत आहे? काय हरकत आहे?
मध्ये मध्ये येतो लेखाचा.
पण काका, हे सगळं कशासाठी?
हा,
अरे हो, हे आतापर्यंत सुरू होतोय कशासाठी?
अरे
काका, हे सगळं कशासाठी?
निलेश, आपण उगाच
मध्ये मध्ये काका मला सगळं माहित आहे.
काय?
तुम्ही काय करत होता दोघे जण बागेमध्ये तर.
अरे काय करतो तो?
लहान असून असं बोलते का?
काका
हा हा
काका एक काम करा, मी जे मागितलं ते जर तुम्ही मला दिलं तर मात्र तुमचं नाव सांगणार नाही, जर नाही दिलं तर तुमचं नाव आता
अरे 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 कावना साकार ना, काय जमाना आला, हा काय जमाना आला बघ. आमच्यासारखे पामर विठ्ठलाच्या मंदिरामध्ये काही मागण्यासाठी जात असतात. आज प्रत्यक्ष विठ्ठल आम्हाला काही मागताय. परमेश्वरा काय हो तुम्हाला?
मागू मी?
हा मागू नाही तर का, मागा ना.
काका तुम्ही इकडे या.
ये ग.
चला.
तुम्ही नाही, तुम्ही तिकडे.
अरे
आणि तुम्ही दोघे मला एक पापा द्या.
कोण? ए तो पापा घरी आहे.
ते वाले नाही,
कोणता वाला?
ते चॉकलेट गोड.
बापरे, चॉकलेट पाहिजे. देऊन टाका.
काय देऊन टाका?
सांगून देईन नाव, नाव सांगून देईन,
अरे तर तू तुला म्हणत आहे ना, तू पाहन काय
नाव सांगून देईल तो.
याची घ्यावंच लागेल का पप्पा?
हा चला.
झाला? नाव सांगू नको आता. जा. काय?
चला आम्ही जातो.
हा बा, याला घेऊन जा. मी आता इथं थांबतो थोडा वेळ, कारण विक्रांत मला भेटायला येणार आहे.
हा का?
अगं उद्या फॅक्टरीमध्ये एक इंटरव्ह्यू आहे ना, काहीतरी तो सजेशन देणार आहे. मी इथं थांबतो, याला घेऊन जा.
ठीक आहे चल.
सांगू नको बे नाव.
पण काका मला कॅडबरी दिली असती तर बरं झालं.
चल घेऊन देते. बरं का विचार, तिथे थांबा, मी येते.
आता काय झालं
ते उद्या इंटरव्ह्यू आहे ना.
मग? तू येते का?
नाही बाबा, त्याच्यासाठी बेस्टच द्यायचं होतं.
बापरे, एवढा उशिरा करून
काकू
प्रेमात कोणते बोलू नये.
आम्हाला व्हायची ते तू आणि इथे. हा कळलं मला. नाही म्हणजे तसा स्पॉट तसा चांगला आहे, पण मला एक सांग, कोण आहे का तो राजकुमार ज्याला भेटण्यासाठी तू इथे आली आहेस?
कोण असेल तो राजकुमार ज्याला भेटायला मी या बगीच्यामध्ये आली आहे? एक काम कर, तू गेस कर आणि ओळख की तो भाग्यवान कोण आहे ज्याला भेटायला मुक्ती या बगीच्यामध्ये आली आहे.
अरे बाबा, मी हे कसं सांगू शकणार आहे मी?
ओळख ना. अरे काय?
त्याचं कधी मला नाव माहित नाही, त्याला कधी मी बघितलं नाही, मी कसं सांगू शकणार? हा मात्र एक निश्चित असं मला वाटतं की त्याचं नाव सांगण्यासाठी तुझ्या मनामध्ये संकोच झाला असेल नाही का? तू एक काम कर, मला आपला मित्र समज आणि मित्र समजून सारं काही सांगून टाक. पण त्या अगोदर मला एक सांग, हे सगळं विक्रांत दादाला माहित आहे.
नाही ना, यातलं माझ्या विक्की भैयाला काहीच माहिती नाहीये.
नाही? अरे बाप.
पण हो, काही प्रॉब्लेम नाहीये. त्याला जर माहित झालं की मी कोणत्या मुलावर प्रेम करते, त्याला भेटायला या बगीच्यामध्ये येते, तर तो त्या मुलाला कधीही नकार देणार नाही, याची गॅरंटी आहे मला. कारण मी एकुलती एक त्याची बहीण आहे आणि तो माझ्यावर एवढं प्रेम करतो की माझ्याकडे तो काही करायला तयार होईल.
आणि समजा त्यांनी नकार दिलाच तर तू मला सांग, असा पटवतो त्या विक्रांतला, असा पटवतो. आणि तुला माहित आहे मुक्ती, विक्रांत माझा शब्द कधीच मोडत नाही.
नाही निलेश, त्याला पटवायची गरज नाहीये, कारण ही मुक्ती आपल्या मनाची मालकीण आहे. मुक्ती जे मला ठरवते ते करूनच दाखवेल. आणि तसंही इम्पॉसिबल हा शब्द माझ्या डिक्शनरीत नाहीये.
अरे बाबा, हे सगळं मला माहित आहे, सगळं मला माहित आहे, पण मला सांगशील की नाही कोण आहे तो राजकुमार ज्याला भेटण्यासाठी तू इथं आली आहेस, आणि कोण आहे तो राजकुमार जो आमच्या मुक्तीला आमच्यापासून दूर घेऊन जातोय? पण एक गोष्ट लक्षात ठेव मुक्ती, जो कोणी तुझ्या स्वप्नातला तो राजकुमार असेल ना, तो तुझ्या स्टेटसचा असला पाहिजे, अगदी तोला मोलाचा. कारण कितीही झाला तरी विक्रांत जहागीरदारची तू एकुलती एक बहीण आहे.
काही फरक पडणार नाही. तो जर का माझ्या लायकीचा नसेल तर मी त्याला माझ्या लायकीचा बनवेन, कारण मनी is power. आणि पॉवर माझ्याकडे आहे तर तुलाही चांगलं माहिती आहे ना.
<laughs> सगळं मला माहित आहे, पण तो इतके आडेवेडे का घेऊन राहिली मला समजून नाही राहिला. कोण आहे तो भाग्यवान? हा, कोण आहे तो भाग्यवान? ठीक आहे बाबा, तुला नाव नाही सांगायचं ना तर एक काम कर, दुरून मला त्याचं दर्शन करून दे.
दर्शन हा नक्की होणार आहे, कारण तो इथेच आहे, इथेच कुठेतरी माझ्या अगदी जवळपास.
होणार आहे? जवळपास आहे. बघू दे कुठे आहे तर.
<laughs>
What a joke यार, हा what a joke.
Joke कसला कसला
मग काय, इथं तुझ्या जवळपास आहे तो तुला दिसत आहे आणि मला दिसत नाही.
मला कसा दिसणार नाही? त्याच्यावर माझं एवढं प्रेम आहे की तो माझ्या हृदयात आहे, माझ्या डोळ्यात आहे. बघ,
झालं बाबा तुझं. इतके एवढंसं नाव सांगण्यासाठी इतके तुझे आडेवेडे.
तुझी इच्छा आहे नाव ऐकण्याची?
आता एक माझं लक्षात ठेव, तू जर त्याचं नाव सांगितलं नाहीस ना तर मी आयुष्यात तुझ्याशी कधीही बोलणार नाही.
अरे नाही नाही, असं करू नको बाबा.
मग काय आहे?
तू जर माझ्याशी बोलला नाही तर मग माझं काय होईल? अच्छा ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना आता नाव ऐकण्याची, मग तुला आता नाव सांगते. जरा एक मिनिट माझ्याकडे बघ.
खरं? हा,
त्याचं नाव आहे निलेश.
काय आहे? मुक्ती, अशी थट्टा करू नकोस. मला माहित आहे का तुला थट्टा करायची सवय, पण असली थट्टा माझ्यासोबत करायची नाही.
अरे नाही निलेश, नाही, थट्टा नाही केली मी, खरं सांगितलं. Really I love you Nilesh, I love you.
बस मुक्ती, बस. विक्रांत हा माझा जीवलाग मित्र आहे आणि माझ्या मित्राची बहीण याच नात्यानं मी आजपर्यंत तुझ्याकडे बघत आलोय, एक माझ्या परिवाराची सदस्य म्हणून. आणि तुला चांगल्या रीतीने ठाऊक आहे की माझं प्रेम नलिनी आहे म्हणून.
तुझ्यामध्ये काय आहे माहित नाही. अरे दिसायला सुंदर, शिवाय पैसेवाली निलेश, पैसेवाली आहे मी. निलेश, निलेश, तुला असं वाटत नाही का की तू श्रीमंत व्हावास, तुझ्याकडे पैसा असावा, नोकर चाकर बंगला गाडी सगळं असावं? निलेश, मला सांग, जर का तू तिच्याशी लग्न केलं तर तुला काय मिळणार आहे? हा, सांग मला. एखादी साधी छोटी मोठी नोकरी, अरे तीही मिळणार नाही कदाचित. आयुष्यभर आपल्या भावाप्रमाणे आमच्या मंदिरात घंटी वाजवत बसशील. निलेश, बघ माझ्याकडे, तुझं उज्ज्वल भविष्य उभं आहे या मुक्त रूपाने. मला स्वीकार कर निलेश, लग्न कर माझ्याशी, तू खूप सुखी होशील, मी तुला खूप सुख देईन. आणि हो, जर तुला असं वाटतं की नलिनीचं लग्न व्हावं तर काही प्रॉब्लेम नाहीये ना, तिचंही लग्न आपण करून देऊ, एखादा सुंदर मुलगा बघून. आणि हो निलेश, आज तुला मी अगदी प्रॉमिस करते की तिच्या लग्नाचा संपूर्ण खर्च ही मुक्ती जागीरदार करेल.
इनाफ झालं तुझं बोलून.
अरे पण मी
आता माझा एक, तुला काय वाटतं का, तुला काय वाटतं की हा निलेश पैशाचा भुकेला आहे? नाही, निलेश पैशाचा भुकेला नाही. आणि तुझे म्हणतेस की तुझं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे, हे खऱ्या अर्थानं प्रेम नाही. प्रेम जे आहे ते फक्त पैशाची गुर्मी, फक्त पैशाची गुर्मी. प्रेम कशाला म्हणतात हे तरी साधं तुला कळतं का ग? मुक्ती, आजपर्यंत मी तुझा आदर आणि सन्मान करीत आलो, पण आजपासून मुक्ती तू माझ्या नजरेतून पूर्णपणे उतरले.
नाही निलेश, माझ्या बोलण्याचा असा गैरसमज करू नको, प्लीज प्लीज गैरसमज करू नको माझ्या बोलण्याचा. अरे तुझ्यावर माझं खूप प्रेम आहे, अगदी लहानपणापासून तुझ्यावर प्रेम करते मी. तुझं नाव माझ्या हृदयात कोरून ठेवलंय निलेश, मला समजून घ्यायचा प्रयत्न कर. निलेश, आज मी शपथ घेऊन सांगते, जर का तू माझ्याशी लग्न केलं नाहीस ना तर ही मुक्ती आत्महत्या करेल, पण तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणाशीही लग्न करणार नाही. निलेश, माझ्या भावना समजून घ्यायचा प्रयत्न कर. तू माझं प्रेम आहेस, तू माझं प्रेम आहेस निलेश.
पण माझा प्रेम नलिनी आहे. आणि मॅडम, प्रेमामध्ये हा सौदा होत नसतो. बघ, तू आपल्या मनात जे काही माझ्याबद्दल ठरवलं आहेस ते काढून टाक, कारण ते यशस्वी होणं कधी शक्य नाही. आणि शेवटचं मुक्ती, तुला अगदी शेवटचं सांगून जातो की हा निलेश फक्त नलिनीचा आहे, फक्त नलिनीचा.
नाही निलेश, अरे आज तू या मुक्तीला ठोकर मारून निघून गेलाय, पण याद राख निलेश, याद राख, मी तुला एवढ्या सहज जाऊ देणार नाही. निलेश, तू आजपर्यंत या मुक्तीची प्रेम भक्ती पाहिली आहे, पण आता तू या मुक्तीची शक्ती. मी तुला सोडणार नाही निलेश, मी तुला सोडणार नाही. आणि असा काही खेळ खेळ, असा काही खेळ खेळ की तुला मुक्ती मिळेल. पण या मुक्तीच्या पायाजवळ येऊ ना. चक्रव्यूह, चक्रव्यूहावर असणारा तुझ्यासोबत तुझी, आणि त्यातून तुला कुणीही बाहेर काढू शकणार नाही. निलेश, तुला माझा व्हावं लागेल. निलेश, तुला माझा व्हावंच लागेल. जर तू माझा होऊ शकला नाहीस ना, तर मी तुला नलिनीचा अजिबात होऊ देणार नाही. मी तुला फसवेन, हा, मी तुला फसवेन.
निलेश, हे निलेश, अरे कुठे आहेस तू यार?
ओ my God, हा आवाज तर माझ्या भावाचा आहे. माझा विक्रांत दादा इकडे येतोय. विक्रांत इकडे आणि निलेश. हे मुक्ती, तुझ्या जवळ आता गोल्डन चान्स, सुवर्ण संधी, आणि तू या संधीचा अगदी पुरेपूर फायदा घ्यायचा. हा मुक्ती, ही संधी हातून वाया जाऊ द्यायची नाही. विक्रांत इकडे यायच्या अगोदर तुला तुझा खेळ संपवायचा आहे. आपल्या खेळाला सुरुवात कर. निलेश, तू मला ठोकर मारली ना, आता भोग याचे परिणाम. चल मुक्ती, वेळ वाया घालवू नको. विक्रांत इकडे यायच्या अगोदर आपला खेळ संपव.
हे निलेश, निलेश, हे निलेश.
निलेश, ए निलेश, कोण आहे? कोण आहे? मुक्ती मला त्याचं नाव सांग. कोण आहे?
दादा तो बघ रे, तिकडे त्या झाडाच्या मागे आता गेला.
कोण आहे तो? अरे त्याने या मित्रांच्या बहिणीवर वाईट नजर टाकली. कोण आहे तो?
दादा तो निलेश आहे दादा.
काय खोटं बोलतोय तू? अरे निलेश माझा मित्र आहे.
कोण आहे? तो तुझा मित्र नाही, दुश्मन आहे तुझा. दादा त्यांनी मला या बगीच्यामध्ये बोलावलं आणि माझ्यावर जबरदस्ती बलात्कार. दादा तुझी बहीण लुटल्या गेली दादा, तुझी बहीण.
काय निलेश, अरे तू माझ्या बहिणीवरती नाही, आपल्या मैत्रीला काय वाचतायस? हा निलेश, आपल्या मैत्रीला काळीमा पाहतायस आणि याची शिक्षा तुला मिळेल. मारून टाकेल तुला मी. तुला या जगातून कायमचा कायमचा संपवून टाकेल. साल्या फक्त एकदा, फक्त एकदा मला बोललं असतं, आपल्या बहिणीचा हात तुझ्या हातामध्ये असा तसा दिला असता. नाही, मी तुला सोडणार नाही. मी तुला जिवंत सोडणार नाही. हा, मी तुला जिवंत सोडणार नाही. I kill you! I kill you, bastard! I kill you!
चक्रव्यूह! चक्रव्यूह! बघितली या मुक्तीची शक्ती? अरे तू या मुक्तीला ठोकर मारून आपल्या पायावर धोंडा आपटून घेतलाय. अरे बघ, या मुक्तीने तुम्हा दोन मित्रांमध्ये लक्ष्मण रेषा ओढली. आणि आता ही लक्ष्मण रेषा अजिबात पुसली जाणार नाही. अरे तुम्हा दोन मित्रांची ही दुश्मनी आणखी भडकेल आणि त्यात ते होताचं काम करेल हे मुक्ती जागीरदार. म्हणतात की everything is fair in love and war. आणि मी तेच केलंय. हा निलेश, मी तेच केलंय. अरे रामायण घडलं एका स्त्रीमुळे, महाभारत घडलं एका स्त्रीमुळे, आणि आता तुम्हा दोन मित्रांची ही दुश्मनी आणखी भडकेल तीही या मुक्ती जागीरदारमुळे. निलेश, तुला माझं व्हावं लागेल.
बंधन तुटले प्रेमाचे
मी तुला माझा बनवून दाखवेन. ऐ इक्बाल शायर, हो फर्निचर.